नमस्कार, राशोर एंटरटेनमेंट मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ऍक्टर टू कॅरेक्टर या जर्नीमध्ये आपल्यासोबत आहे प्रफुल्ल लोंढे. तर या जर्नीमध्ये आपण बघणार आहोत एखाद्या ऍक्टरचे प्रॉब्लेम काय असतात, एखाद्या ऍक्टरला टेक्स्ट मिळाल्यानंतर तो कसा अप्रोच होतो त्या टेक्स्टला, त्या परफॉर्मन्सला, त्याचे प्रॉब्लेम आल्यानंतर तो कसे ओव्हरकम करतो. तर यासोबत आपण प्रफुल्ल लोंढे बद्दल आपण जाणून घेणार आहोत, त्याची ऍक्टर म्हणून प्रोसेस काय आहे याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. प्रफुल्ल, तू इंजिनिअरिंग केली आणि इंजिनिअरिंग करताना तू पुरुषोत्तम केलं, फिरोदिया केलं. तर हे करंडक करताना या करंडक करण्यामध्ये एक त्यांची एक ठरलेली पद्धत असते, बक्षिसांमध्ये एक अभिनय करण्यामध्येच पद्धत असते ती ठरलेली. आणि त्यामुळे काय होतं की नाटकाकडे बघण्याचा अप्रोच वेगळा असतो आणि जेव्हा आपण प्रोफेशनली 3 वर्ष शिकायला येतो तेव्हा नाटकाकडे बघण्याचा अप्रोच वेगळा असतो. तर याच्यामध्ये तुला फरक काय जाणवला किंवा तुझ्यामध्ये फरक काय पडला, बदल काय जाणवला?
आधी कॉलेजमध्ये केलं, त्यानंतर ललितला आलो.
Right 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 right.
<clears throat> कॉलेजमध्ये असताना पुरुषोत्तम केलं आणि पुरुषोत्तममध्ये असताना पुरुषोत्तममध्ये सगळे सिनियर लोक होते आणि आम्ही ज्युनियर, मी एकटाच होतो त्यावेळेस स्टार्टिंगला, कॉलेजच्या सुरुवातीला एकदम. मी ढोले पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय वाघोली इथे इंजिनिअरिंग केलं आणि तिथेच नाटकाची आवड लागली, कारण सिनियर लोक रोज चर्चा करायची आणि माझा एक मंचरचा एक मित्र होता, तर तो रोज सांगायचा का रे आमची तालीम आहे पाहायला ये. तालीम म्हटलं का, तालीम कसली तालीम? मला असं तालीम म्हणजे फक्त आखाडा माहिती आहे, हा असं माहिती आहे.
कुस्तीतली झाली. हा.
ते नंतर कळलं नाटक आहे वगैरे. तर मग गेलो मी, पुरुषोत्तम चालू होतं, सगळेजण पाठांतर करत होते वगैरे वगैरे. आणि त्या अगोदर मी काही नाटकातलं केलं नव्हतं, कधीच काहीच केलं नव्हतं, पण मला ते खूप भारी वाटलं. ते झाल्यानंतर मग पुढच्याच वर्षी मी भाग घेतला पुरुषोत्तममध्ये. आता मग तिथे 3 वर्ष आम्ही पुरुषोत्तम केलं. सेकंड इयर नंतर शिकतो म्हटलं एक नाटकाची एक पद्धत असते, स्पर्धेतलं नाटक असेल, पुरुषोत्तम असेल, फिरोदिया असेल, कारण सगळेच नवीन असतात तिथे, काही ट्रेन केलेले नसतात लोक, तिथे प्रत्येक जण आपापल्या हिशोबाने नाटक बसवत असतो.
हो, राईट राईट. स्पर्धेची.
मग त्यांचे काहीतरी समज गैरसमज असतील, त्या हिशोबाने ते नाटक बसवायचे. आणि जेव्हा ललितला आलो तेव्हा कळलं का अरे हे तर फार वेगळं आहे आणि आपल्याला काहीतरी गोष्टी सांगितल्या गेल्या ज्या फक्त गोष्टीच होत्या, इथे वेगळं काहीतरी.
हो हो.
मला म्हणायचा उद्देश आहे की काहीतरी गोष्टी ना खूप लादल्या गेल्या आमच्यावर, हे असं असतं बरं का, हे असं असतं. इथे आल्यावर कळलं का असं काही नसतं.
म्हणजे बाहेर नाटक करताना विशेषतः असं जाणवतं की एक फॉर्म्युला असतो, म्हणजे
हा हा सोपी गोष्ट आहे, का डोळ्यात पाणी आलं पाहिजे, तर ते ना तू कसंही आण, डोळ्यात पाणी आलं पाहिजे असं.
आणि आपण गैरसमज आहे की डोळ्यात पाणी आलं म्हणजे चांगला अभिनय येतो.
हां, हां. तर हे खूप होतं. तर हे खूप होतं.
हं, हं.
आणि मी नंतर मी लिहित नव्हतो अजिबात, ऍक्टिंग करत होतो. तर पुरुषोत्तम मध्ये असताना एक काही ठोकताळे होते की ह्या गोष्टी अशाच असतात, तिथे जाऊन उभा राहा, त्याबद्दल विचारू नको मग.
हं, हं.
आणि ते ब्लॉकिंग मध्येच काम करायचो.
हं, हं.
आणि ललितला आल्यावर कळलं की अरे हे आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो. पॉसिबिलिटीज ललितने दिल्या असं मला वाटतं, की पॉसिबिलिटी शोध तू, तुझं तू कर. हे फ्रीडम ललितने दिलं.
राईट. आणि माझा असंच एक प्रश्न आला होता की मनामध्ये, की बाहेर नाटक करताना विशेषतः कॉलेज आणि मोटिव्ह स्पर्धेचा असल्यामुळे आधी आपल्या नाट्य परंपरेमध्ये तालीम मास्तर होते, ज्याला आपण आता सध्या दिग्दर्शक म्हणतो, की तर तुला कसं वाटलं का की अरे दिग्दर्शकाचं काम असतं दिग्दर्शन करणं, पण ते जास्त कॉन्सन्ट्रेट डायलॉगवर करतात, तू डायलॉग असेच म्हण, तू ब्लॉकिंग मध्ये असंच कर, तर असं काही तुला जाणवलं का?
हां, हां, हां. हां. हां, हां. ते कॉलेजमध्ये असताना जाणवायचं, कारण ना दिग्दर्शक सांगायचं की हे वाक्य असंच घे, हा पॉज इथेच घे आणि इथेच येऊन थांब.
हां. हं.
तर तो आधी करून दाखवायचा आणि नंतर आपण करायचो. तर नंतर नंतर मला आता आता असं जाणवतंय मला, जेव्हा मी कॉलेजमध्ये जाऊन बघतो ना लोकांची नाटकं, की आता मी राहुलचं नाटक पाहायला आलोय, तर सगळे पात्र राहुलचाच अभिनय करत असतात मुलींसकट, कारण राहुलचंच वापरतायत काहीतरी.
हं, हं. हं, हं.
मग त्यांचा कुठे अभिनय बाहेर येत नाही. जो ललितमध्ये ट्राय केला जातो की दिग्दर्शक दिग्दर्शक नसतो, तो विद्यार्थीच असतो आणि तो तुझ्याकडून काढून घ्यायचा प्रयत्न करतो. जर जमत नसेल तर तो करून दाखवायचा प्रयत्न करतो. मला ती गोष्ट ना भारी वाटते. आणि <coughs> ललितच्या बाबतीत की खूप टीचर असतात, की अश्विनी ताई आहे, अजित दादा आहे, बाहेरचे काही टीचर येतील, तर आपल्या प्रत्येकाचं एक विशिष्ट म्हणणं वाटत राहतं का ताई असं बोलतीये, दादा असं बोलतोय,
हं. ऍक्टिंग बद्दल.
भोळे सर असं बोलतायत. आणि नंतर असं व्हायचं का अरे यातलं आपल्याला नक्की कोणतं फॉलो करायचंय. मग मी अश्विनी ताईला विचारायचो का ताई नक्की मी काय फॉलो करू? ताई बोलायचे सगळ्यांचं ऐकायचं आणि तुला जे काही सॉर्टेड वाटतंय ते करायचं. नंतर नंतर जेव्हा डायरी केली तेव्हा कळायला लागले की अरे ह्या गोष्टी हळूहळू इन होऊन द्यायच्या. म्हणून प्रोसेस आहे, म्हणून 3 वर्ष आहेत.
म्हणजे मला हा खूप वेळा प्रश्न पडला होता आणि बाहेर खूप लोक, माझे मित्रमंडळी किंवा आता बघणारी जी लोक आहेत ते स्पर्धा करणारे लोक असल्यामुळे मुद्दा आहे तो ऍक्टिंग मध्ये की जर तुमचा स्टेजवर फंबल पडला किंवा तुम्ही वाक्य बोलताना अडखळला तर त्याला काहीतरी वेगळ्या ह्यानी बघितलं जातं की अरे ऍक्टिंगचं किंवा ते कॅरेक्टर ऍक्टरलाही स्वतःला डिस्कनेक्ट वाटतं आणि ऑडियन्सलाही वाटतं. तर त्याच्याबद्दल तुला विशेषतः स्पर्धा करताना काय अनुभव आले का?
थोडंसं पर्सनल म्हणता येणार नाही, पण हे उघडं बोलतो मी.
हं.
मॅकबेथ नाटक होतं ललितचं, त्यावेळेस निरंजन पेडणेकर आले होते आणि निरंजन दादाने खूप भारी सांगितलं की तुम्ही फंबल व्हा बिनधास्त, ती भीती घालवा की फंबल होणं वाईट आहे, व्हा फंबल आणि ते काही चूक नाहीये.
हं. हं.
तुमच्या कॅरेक्टरचे जे काही तुम्ही जे काही तयार केले ना ते फॉलो करत राहा.
बिलीव्ह.
तुमची बिलीफ सिस्टम असेल, तुमचे इमोशन्स असतील, तुम्हाला पुढे काय करायचं, आधी काय करून आलात, जे तुम्ही पात्र रंगवताना, तर ना तुम्ही तिथे राहा फक्त.
गोल्स.
टेन्शन घेऊ नका की अरे मी फंबल झालो. आणि मला ते पहिल्यांदा कुणाकडून तरी ऐकलं मी रे, कारण मी फर्स्ट इयरला होतो तेव्हा मी एका ह्याच्यामध्ये स्टार्टिंगला फंबल झालो, तर मला एक जण म्हटलं का यार तू फंबल होतो रे लय. आता या फंबलवर बोलायचं म्हटलं की काय होतं, मी ज्या भागातून आलो तिथे सगळेजण खूप स्पीडमध्ये बोलतात आमच्या, म्हणजे बऱ्यापैकी लोक आम्ही स्पीडमध्ये बोलतो.
हो, हो.
म्हणजे तुम्ही लोक विचारता की अभ्यास केलायस का रे, केला का अभ्यास, तिकडे गेलो होतो असं बोलतो, गेलो तिकडे, आता तिकडे आपले नाही का माणसं आलीत. तर हे थोडेसे आमचे शब्द आहेत का ते लोक आमच्या माणसांना कळतात.
हो.
तर मग इथे आल्यानंतर बाबा न बोला, फंबल होऊ नकोस, बाणातला न वेगळा आणि हा वेगळा, तर मग त्याच्यावर त्याला टॅकल करायला खूप वेळ लागला. आणि नंतर काय व्हायचं, कोणीतरी आपल्याला असं बोललं ना की अरे फंबल झालास तू आणि फंबल होणं वाईट आहे, कॅरेक्टर गेलं बोंबलत, मला त्याच्यावर फोकस करावा लागतो, फंबल नाही झालं पाहिजे, फंबल नाही झालं पाहिजे. मग स्पष्ट बोललं की झालं काम माझं.
आणि मग ते ॲक्टिंग आहे का किंवा आपण कॅरेक्टर प्ले करतोय का हा मुद्दा असतो तिथे.
हा, मला वाटतं ती भीती अशी आपल्यावर वर्क करते की आपल्यावर हावी होते की आपल्याला क्लिअर बोलणं महत्वाचं आहे, स्पष्ट बोलणं महत्वाचं आहे, बाकी गोष्टी नंतर आल्या.
हं.
असं व्हायला लागतं सुरुवातीला. नवीन आलेला, पुण्यात नवीन आलोय आपण, नगरवरून आलोय, मंचरवरून आलोय, बाहेरून जी लोक येतात ती, मग त्या प्रेशरमध्ये काम करणं थोडंसं अवघड होतं. मला वाटतं का आधी आल्यावर आपल्या भाषेतच काम करा, एकदा कम्फर्ट झोन येऊ द्या स्टेजचा, का स्टेजवर आलोय मी बाबा, आणि एकदा ते आलं ना की मग बाकी गोष्टी कॅरी करता येतील.
हो.
आता मला इमोशन्सवर काम करा, तुमच्या काय क्लुप्त्या असेल त्याच्यावर काम करा, हसण्यावर काम करा, रडण्यावर काम, आधी स्पष्ट बोल, असं झालं माझं.
हो, आणि म्हणजे आता आपण पॅरलली दोन गोष्टी कंपॅरिझन करतो. एक बाहेरचं वातावरण आणि एक ललितचं वातावरण. तर ललितमध्ये आलो काय फरक जाणवला? कारण 10 लोक असतात. आपल्या वेळेस 10 लोक होते आणि तुमच्या बॅचमध्ये 10 लोक होते MA आणि BAच्या. तर 10ही लोक वेगवेगळ्या ठिकाणचे होते.
हा.
कुणी नंदुरबारचं, नांदेड, नगर, लातूर. तर त्याच्यामुळे तुला काय नक्की काय गोष्टी तुझ्यामध्ये बदल झाला त्या गोष्टीकडे बघण्याचा?
आपण कुठेतरी आपलं नॅचरल जे आहे ते विसरून जायला नको.
हं.
जे सतीश आळेकर सर पण म्हणतात आपल्याला की तुम्ही तुमची भाषा सोडू नका, पुण्यातली नक्की शिका पण ती सोडू नका. आणि आपण पुण्यात आलो की बाबा ही भाषा शिकायची मला अशी, मग मला ते बाणातलं न बोलता आलं पाहिजे वगैरे वगैरे, आणि मग त्याच्यामध्ये आपण आपली भाषा कुठेतरी हरवतो.
ललितमध्ये आल्यावर तुझी स्वतःची अशी काही प्रोसेस तयार झाली का? कारण जसं तू म्हणलं की बाहेर असताना खूप गोष्टी असतात की ज्या मुळातच त्याचा बेसच नसतो. हे मुळातच चुकीच्या ह्याच्यावर बिल्डिंग उभं असते. तर त्याला काही गोष्टी कोलॅप्स होतात, आपल्या ज्या आयडिओलॉजी असतात त्या ब्रेक होतात. तर आणि त्याच्यानंतर स्वतःची एक प्रोसेस तयार व्हायला लागते. तर ह्याच्याबद्दल तुझा काय अनुभव होता की स्वतःची काही प्रोसेस तयार झाली का?
छान गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, तुम्ही किती बोर करत असाल, म्हणजे मी नवीन असल्यामुळे मी बोर करतो किंवा मी खूप प्रश्न विचारतो. प्रत्येक जण ललितला नवीन आल्यानंतर खूप प्रश्न विचारत असतो. इथले शिक्षक लोक इरिटेटिंग नाही आहेत अजिबात, ते इरिटेट नाही होत. अश्विन त्याला तो किती बेसिक प्रश्न विचारला ना, ती इरिटेट नाही होत. ती 2 तास 3 तास थांबते तुझ्याकरता, तुझ्यावर पूर्ण तालीम करून घेते, ती विचारते तुला काय वाटतं, तुझं काय म्हणणं आहे, ती तिचं पण सांगते. यामुळे काय होतं माहिती का, एक आपल्याला कोणीतरी सांभाळून घेणारं असतं आणि व्यवस्थित सांगणारं असतं. तर मी ती तालीम करून बघतो, मग ताईला परत सांगतो, ताई परत सांगते चुका झाल्यात, तुझ्यावर तालीम होत राहते. ती कधीच असं म्हणत नाही की हेच म्हणजे सत्य आहे. ललितचे टीचर कधीच असं म्हणत नाही की हे म्हणजे सत्य आहे.
तुझी काय प्रोसेस आली त्यामधून?
माझी प्रोसेस क्राफ्ट तयार होत नव्हतं कधीच आधी. ललितच्या अगोदर क्राफ्ट नव्हतं काहीच. ललितच्या अगोदर बाबा स्क्रिप्ट, प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती. आता क्राफ्ट तयार झालं म्हणजे स्क्रिप्ट ज्याने लिहिली आहे त्याचं काय म्हणणं आहे, नंतर डिरेक्टरचं काय म्हणणं आहे, या दोघांचं म्हणणं लक्षात घेऊन स्वतःचं पण काहीतरी म्हणणं आहे. आणि एक गोष्ट कळाली मला की त्यांचं म्हणणं जाणूनच घेऊ आपण, पण कुठेतरी वाचलेलंच वाक्य आहे, टेक्स्ट is everything.
हो.
सगळं तुम्हाला टेक्स्टमधून मिळणार आहे. आणि निरंजन दादाची प्रोसेस केल्यानंतर एक गोष्ट कळाली की अरे एवढ्या तालमी आपण करू शकतो आणि ह्या पॉसिबिलिटीज आपण किती सिम्पल वेने आपण ॲक्टिंग करू शकतो.
एकदा त्या आपण म्हणजे थोडं मध्ये हे करूया की निरंजन दादाने जी काही प्रोसेस घेतली तर त्या प्रोसेसबद्दल थोडं सांगशील का, की हे जे त्याचे जे ऑब्जेक्टिव्ह होते.
हां, त्यातली मला आवड एकतर ती प्रोसेस त्याने आता यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि तो पण व्हिडिओज टाकतोय. त्यातली आवडली गोष्ट म्हणजे इन the moment तुम्हाला काय सुचतंय, इन the moment काय गोष्टी घडतायत त्या तुम्ही नोटीस करा. आता मी एकदा शंतनूला विचारला, शंतनू अडसुळला विचारलं का तुझी काय प्रोसेस आहे, तो म्हणता की अरे मी 80% परफॉर्मन्स तयार करतो आधी, माझं 20% फक्त इकडे तिकडे होतं किंवा मी समोरच्यावर अवलंबून असतो. आणि इन the मोमेंटमध्ये मला निरंजन दादाने जेव्हा घेतलं होतं ना, तेव्हा त्याने कांचीला एक गोष्ट करायला सांगितली होती का, तिला सांगितलं का तू आता ज्या ठिकाणी आहे ते घर आहे, ते पडलेलं घर आहे, हे तुझं घर आहे, ते तुम्ही सतत स्वतःला सांगता काहीतरी, इमॅजिन करायला लावता स्वतःला.
हो.
तर मला ना ते इन the moment गोष्ट खूप आवडली की मी या समोरच्यावर टाकून देतो सरळ सरळ. माझं काहीतरी कॅरेक्टर आहे, मी कुठून तरी आलो आहे, सायकल नाटकाचा सीन आहे समजा, मी कुठून तरी आलो आहे आणि मी टेन्शनमध्ये आहे, सायकल हरवली आहे माझी आणि मी एंटर झालोय, तर माझ्या डोक्यात तो थॉट आहे, पण मला घरी दाखवायचं नाहीये की सायकल हरवली आहे म्हणून, मला दाखवायचं की नॉर्मल आहे सगळं.
हो. हं, हं.
तर ते आणि पुढे काहीतरी घडतं, तर तेव्हा मी इन the moment असतो की मी समोरच्याला सगळं टाकून दिलं असतं, आता हा काय रेड करतोय, मी शांत बसलोय ना आता.
Right, right.
हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी म्हटलं टेक्स्ट is everything, तर त्याचे ना आपण सबटेक्स्ट काढायला लागतो आणि इतकं ॲनालिसिस करतो, इतकं ॲनालिसिस करतो की ना नाटकात ना आपण ना वेगळ्याच पद्धतीने डायलॉग घ्यायला लागतो. हे खूप वेळा मला हे सांगायचं आहे मला खरं, घालून टाकतो आणि प्रयत्न करतो ना का अरे याने याला खाल्लं, हे तर मला कधीच पटलेलं नाहीये.
हं, हं, हं. कॅरेक्टरची मजा घालवून टाकतो. हं.
नाटकात त्या राहुलने किशोरला खाल्लं, अरे असं कोण कोणाला खाऊ शकतो? नाटक हे दोघांवर अवलंबून आहे ना रे. अरे खूप चालतं हे, अजून सुद्धा लोक बोलतात ना, मला भारी वाटतं रे, हे अजून खाल्लं बिल्लं चालू आहे बरं का, त्याने खाल्लं, असं असं काही नसतं, दोघांवर अवलंबून आहे ना.
हं. हं, हं.
लक्ष्मीकांत बेर्डेंचा इंटरव्ह्यू मला ते पण बोलले ना का अरे एकमेकांवर अवलंबून असतो आपण, त्याच्या रिॲक्शन माझी रिॲक्शन अवलंबून असते.
हं. हो. आणि आपण ऐकलंय आणि आपल्याला माहिती पण ॲक्टिंग is reacting.
हो.
म्हणजे आता इंटरव्ह्यू घेताना मी तुला रिॲक्ट करतोय, तू मला रिॲक्ट करतोय.
हां.
Right, right, right.
हां.
तर ही तुझी प्रोसेस होती.
हं.
तू जेव्हा स्वतः लिहायला घेतलं नाटक आणि डिरेक्ट केलं, तेव्हा तुला काय अनुभव जाणवला?
हं. हं. हां.
हं.
तर मला लिहायचं नव्हतं.
हं.
आपल्याला ॲक्टर व्हायचं रे, आपल्याला कुठं रायटर व्हायचं आहे, डिरेक्टर व्हायचं आहे. आणि जर चुकून आपण चांगलं काय लिहिलं, सर म्हणाले की अरे तू रायटिंग खूप छान करतोय, तर आपल्यातला ॲक्टर जरा मारायचा किंवा अरे कॉन्फिडन्स हारायचा.
तू रायटर चांगला आहे. हो, हो.
म्हटलं आपला ॲक्टर म्हणूनच छान राहायचं, रायटिंग करायचं नाही आहे.
हं, हं, हं.
पण त्या प्रोसेसमध्ये सरांना भेटलो वगैरे, सर म्हटले की हां तू काहीतरी लिहिलं विचित्र, ठीक आहे. <chuckles> आणि म्हटलं नेक्स्ट टाईम भेट परत, काहीतरी लिहा अजून ड्राफ्ट लिही दुसरा. तर गरुड सरांना भेटल्यावर कळालं की मी ना प्रवीण भोळे सर बोलले होते एकदा की तुम्हाला ह्या समाजावर बोलायचं आहे, महाराष्ट्रातल्या समाजावर बोलायचं आहे, तर ना महाराष्ट्रात समाज सोडून द्या, कारण तुम्ही जर ह्याच्यावर बोलला तर तुमची काहीतरी कॉन्ट्रोवर्सी होईल आणि तुम्हाला लोक बोलतील. तर हां, तर ना मग काय करायचं, युरोपच्या बाजारामध्ये घडलेली गोष्ट आहे, तिकडचा विल्यम काहीतरी बोलतोय, मांडायचं इकडचंच.
नाटक होऊ देणार नाही. हं. हं, हं, हं.
मग मी त्या हिशोबाने म्हटलं की हे नाटक पृथ्वीवर घडतच नाहीये, म्हणून मी लिहिलं ते. का बाहेर हरिपाठ चालू आहे, आतमध्ये त्या गोष्टी चालू आहेत, कारण हरिपाठ माझ्या खूप जवळचा वगैरे, तर हरिपाठ बाहेर चालू आहे आणि आतमध्ये त्या गोष्टी चालू आहेत. आणि मी ते लिहून फक्त गरुड सरांना वाचून दाखवलं. गरुड सर म्हटले की अरे तुला माहिती आहे का, कंजारभाट जात नावाची एक जात आहे, कंजारभाट, त्या जातीमध्ये हे घडतंय.
हं.
तू लिहिलं टाइमपास म्हणून, पण हे ॲक्च्युली घडतंय, व्हर्जिनिटी टेस्ट वगैरे, आणि याच्यावर जास्त कोणी बोललेलं नाही आहे. मग ओमकार कांबळेला सांगितलं मी, मग ओमक्याने मला काही व्हिडिओज पाठवले, कारण हे खरंच घडतंय. आणि त्याच्या आदल्या वर्षी पिंपरी चिंचवडमध्ये एका ठिकाणी साऊंड सिस्टीम बंद केली होती, कारण त्या जातीतल्या मुलीने वेगळ्या मुलाशी लग्न केलं होतं. तेव्हा मला कळलं, अरे हा विषय खूप ज्वलंत आहे. म्हटलं मला मांडायचं आता. मग त्या हिशोबाने मी तो विषय मांडायला घेतला आणि मग तेव्हा ना ते जुळून आलं सगळं. फर्स्ट अटेम्प्ट हा चांगला असतो. माझ्या लिहिल्यानंतर कॅरेक्टर जे काही पात्र होते त्यांना पण पटत नव्हत्या गोष्टी. अरे आपण काय, हा ॲक्टर, अरे काय चाललंय नेमकं, हे असं थोडी असतं, बाहेर हरिपाठ चालू आहे, भजन चालू आहे, आतमध्ये हे चालू आहे वगैरे असं.
करणारे ऍक्टर.
म्हटलं तुम्ही थांबा जरा, बघू आपण. ते नाटक बऱ्यापैकी लोकांना आवडलं वगैरे. निरंजन फोन केला, धर्मकीर्ती सुमन त्याने फोन केला. मग सेकंड अटेम्प्ट जो असतो ना, माणसा पहिला प्रयोग चांगला होतो, कारण एनर्जी खूप लागते आपली.
आणि मग चुका करण्याची भीती नसते, दडपण नसतं काय.
तर हे करेक्ट आहे का, टेन्शन नाही आहे काही, एक्झाम आहे माझी. सेकंड अटेम्प्ट म्हणजे नाटक नाटक का पहिला अटेम्प्ट चांगला होतो आपला. सेकंड अटेम्प्ट लिहिण्याचा दुसरा अटेम्प्ट म्हणजे नाटक नाटक. त्यावेळेस जर आम्ही घाबरलो होतो, अरे म्हटलं हे नाटक जर चुकलं आपलं, जर हे जर पुरुषोत्तम सारखं झालं की मी सॉरी, हे जर स्पर्धेसारखं नाटक जर झालं तर हा, तर ना लोक म्हणतील का रे हा परत तिकडेच गुंतला, म्हणजे ललित करून याने काय केलं, काय याने विषय कसा मांडला, कसा हाताळला.
म्हणजे एखादा फॉर्म्युला सारखं झालं त्याच्याबद्दल.
मग त्या प्रोसेसमध्ये मला खूप मजा आली, कारण ना मी इंटरव्ह्यूज घेतले. तुझं म्हणतो ना की लिहिण्याची प्रोसेस काय, मी डिरेक्टली इंटरव्ह्यूज घेतले. मला नाटक ह्या विषयावर नाटक करायचं, नाटक नाटक एक असतं रंगमंचावर, एक असतं प्रत्यक्षात. तर कोणती प्रोसेस घेतो नाटकाची, जिथे लेंदी चालते ना प्रोसेस, त्या प्रोसेसमध्ये एक मजा असते का नाटकात ना रंगमंचावर काय गोष्टी घडत असतात, त्याच पात्रांच्या आयुष्यात ना बाहेर काहीतरी गोष्टी घडत असतात.
हो हो
म्हणजे माझी आयटम तुझी आयटम असते नाटकात आणि मला राग येत असतो वगैरे, जे काही बाहेर काहीतरी खूप भारी चालू असतं. नाटक दोन ठिकाणी घडत असतं कायम.
हो
तर ना मला त्यात जास्त इंटरेस्ट आला. मग मी माझे प्रश्न तसे तयार केले. तुम्ही जसे इंटरव्ह्यूला प्रश्न तयार करता तसं मी प्रश्न तयार केले. नाटकवाल्या लोकांचे मी इंटरव्ह्यूज घेतले काही, त्यातून मला गोष्टी कनेक्ट झाल्या आणि मला कळलं की अरे हे सगळं मी पण भोगलेलं आहे. मला कामच मिळालं नाही 4 वर्ष, माझ्याबरोबर राजकारण झालं, असं पोरं सांगायचे. तर मग त्यातून मी नाटक लिहायला घेतलं आणि त्याचे मी 3 ड्राफ्ट तयार केले. 3. आणि ते 3 का झाले, भरपूर इंटरव्ह्यूज घेतले होते मी. तर भरपूर लोकांचे आणि किस्से ऐकून ऐकून ते यायला लागलं. तर मी असं सांगूच शकत नाही का राहुलचं मी ऐकलं म्हणून हे आलेलं आहे, ते सगळं मिक्सचर आहे.
हो हो.
आणि माझी प्रोसेस अशी आहे लिहिण्याची म्हणशील तर, की मी जेव्हा इंटरव्ह्यूज घेतो त्या काळात मी काहीच लिहित नाही. जेव्हा मी बाहेर फिरतो ना त्यावेळी मी कधीच काही लिहित नाही. मी फक्त लोकांचं ऐकतो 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 आणि मी डायरी मेंटेन केलेली, तर त्यात लिहायचो. फालतूचे संवाद काही लिहायचे, बोलला तू काहीतरी, मी लिहित जातो फक्त. आणि ते झाल्यानंतर 1 महिना गॅप घ्यायचा, काहीच करायचं नाही. 1 महिन्यानंतर जेव्हा सगळं पाणी स्वच्छ, ते पाण्याची घाण खाली जाते ना, वर नितळ पाणी राहतं, त्यावेळेस लिहायला सुरुवात करायची की मला नाटक नाटक ह्या विषयावर लिहायचं. एक असतं रंगमंचावर, एक असतं प्रत्यक्षातलं नाटक.
मग ना हळूहळू पात्र जमायला लागतात वगैरे. माझ्या नाटकात अनेक पात्र नंतर आले आणि नंतर त्याची गोष्ट तयार केली. ही माझी लिहिण्याची प्रोसेस.
तर लिहिण्याच्या प्रोसेसबद्दल तू सांगितलं, पण तू आधी रायटर नव्हता, लिहित त्याच्या आधी.
अजिबात, अजिबात.
ते त्या रायटर असतो म्हणजे सगळे तसे असतातच, तो मुद्दा नाही.
हां, हां.
पण तू लिहित नव्हता, तू डिरेक्ट पण केलं नव्हतं. पण जेव्हा ह्या गोष्टी केल्यानंतर, ह्या प्रोसेसमधनं गेल्यानंतर जेव्हा तू पुन्हा स्टेजवर उभा राहतो तेव्हा काय परिणाम पडतो का?
हां. सगळ्यात वाईट म्हणजे माझ्या बाबतीत असं होतं का मी डिरेक्शन केलं अंथरूणचं आणि त्यानंतर मला असं वाटलं की मला ऍक्टिंग नाही करायची आता. आणि हे वाटणं खूप वाईट आहे बरं का. मी म्हटलं मला ऍक्टिंग नाही करायची आता, मला फक्त लिहायचं, भरमसाठ नुसतं लिहित सुटायचं मला. आणि मी खूप ड्राफ्ट लिहून ठेवले होते नाटकांचे वगैरे. नाटक नाटकचे 3 माझ्याकडे वेगळ्या स्टोरीज आहेत. एकाच नाटकाच्या 3 स्टोरीज माझ्याकडे, पॉसिबिलिटीज म्हणजे, आणि पूर्ण वेगळी नाटकं आहेत.
पॉसिबिलिटीज.
म्हणजे मी नाटक नाटक मंचरमध्ये केलंय, नाटक नाटक ढोले पाटीलला केलंय, पण दोन्ही नाटकं वेगळे आहेत, दोन्हीकडे पात्र वेगळी आहेत.
रायटिंग प्रोसेसमधनं गेलाय, डिरेक्शनच्या प्रोसेसमधनं गेलाय, पण परत तो जेव्हा अभिनय करायला जातो तेव्हा अभिनेता म्हणून काहीतरी फरक पडत असेल.
हां. हां, हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर. तर मी नाटक नाटक जेव्हा करायला घेतलं ना, त्यानंतर मी ढोले पाटीलला पण केलं. अख्खं एक वर्ष मी नाटक नाटकवर जगलो. तर त्यानंतर मला स्टेजवर उभं राहायची भीती वाटायची, कारण मी ना साईड पात्र सहज करू शकतो, कारण मला अख्खं नाटक माहीत असायचं मला. पण त्यानंतर जेव्हा त्याला लीड काम करतोय ना, आवाज कोणाचं नाटक होतं ते लिहिलं मी, आणि मला खूप जणांनी सजेस्ट केलं का प्रफुल्ल तू स्वतः काम कर, नाहीतर तुझी आता नाही का कम्फर्ट झोन काय होतं माहिती का, मी डिरेक्ट करतोय, मला विरोध करणारा कोणीच नाहीये, मला जज करणारा कोणी नाहीये.
हो, हो, हो. हो.
तू आला, गणेश आला, तुम्ही नाटकाबद्दल मला सांगितलं, त्यानंतर बाकी कोणी आलं नाही.
हो.
तुम्ही गेल्यानंतर मला कोण आहे, मी तिथे बाप आहे ना, मीच दिग्दर्शक आहे, मीच रायटर आहे, तर मला जज करणार कोणी नव्हतं.
राईट.
आणि मग ऍक्टिंग म्हणून, ऍक्टर म्हणून मी त्यांना काही करून दाखवत नव्हतो, पण मला स्वतःला काम करायला भीती वाटायची. आणि मी लेखक दिग्दर्शक व्हायचे बास, आता बाकी आपल्याला ऍक्टिंगला जरा हात नाही लावायचा. आवाज कोणाच्या नाटकच्या वेळेस मला खूप लोकांनी सजेस्ट केलं का हे पात्र तू कर, म्हणून मी ते पात्र करायला घेतलं. सुरुवातीचा प्रयोग असा जरा भीती वाटली मला, पण नंतर नंतर म्हटलं आता हे कॅरी केलं पाहिजे. मी नाटकाचे प्रयोग होऊ दिले आणि स्वतः फक्त माझ्या पात्राचा विचार केला, तेव्हा मला जमायला लागलं. तेव्हा मला एक कळलं की बाबा ऍक्टिंग करताना ऍक्टिंग करा, दिग्दर्शन करा, दिग्दर्शन करा, हे माझ्यासाठी हा. प्रत्येकाचं वेगळं, काही लोकांना जमतं ते, मला ते जमत नाही. तर दिग्दर्शन करून सुद्धा मी ऍक्टिंग करतोय, कारण आपल्या स्वतःला बघायला आपण नसतो ना.
राईट.
राहुलने जरी सांगितलं का तुझं ते मोनोटोनस होतंय, तुझं ते हे होतंय, मला त्याच्यावर काम करायला वेळ मिळत नाही. मला बाकीचे पात्र पाहिजे असतात, काही चेंजेस करायचे असतात.
आणि दिग्दर्शक हा हे मोठंच पद आहे तसं, कारण सगळ्या पात्रांचा विचार करावा लागतो.
हा, आणि मग नाटकातले बदल मला अपेक्षित बदल नाही करता येत ना, का माझ्या पात्राकडे बघू की मी दिग्दर्शनाकडे लक्ष देऊ.
हो.
नाटक प्रयोगागणिक तुला ना चेंजेस करायचे असतात आणि करावेत चेंजेस, त्याशिवाय मजा येत नाही.
राईट.
नाही तर मग तेच नाटक तू सारखं करत राहिला का मजा नाही राहत.
आणि मुळात प्रयोग काय?
हा, ते चेंजेस करत राहावे.
हो.
आणि दुसरी एक अशी तालीम होती माझी की जसं मगाशी म्हटलं, अरे पुरुषोत्तमला काम मिळत नाही पोरांना, आणि पोरं म्हणतात दरवेळेस लीड तोच घेतो, आपल्याला लीड मिळत नाही वगैरे वगैरे. तर मी अशी प्रोसेस केली होती, त्यांना एक ट्रेन होऊन दिलं, 8 प्रयोग. 8 प्रयोग झाल्यानंतर मी सांगितलं का इथून पुढे ना जो आता रोल चेंज करायचे आणि हे तुम्ही घ्या, टार्गेट म्हणून घ्या, चॅलेंज म्हणून घ्या.
Right, right.
का लीड तो होता ना अक्षय, आता तो अक्षय करायचा, समाचा रोल तू करायचा आता. तर त्यांनी ते घेतलं. 1-2 प्रयोग झाल्यानंतर ना ते खरंच चांगल्या झोनमध्ये आले.
हं,
आणि हा चांगला एक्सपेरिमेंट काय माहिती का, त्यांनी आधी कधीच ऍक्टिंग नव्हती केली आणि ते ना खूप छान अभिनय करायला लागले.
हं,
म्हटलं ही प्रोसेस अशीच डेव्हलप होत असते, आपण ना त्याच्याबद्दल जास्त विचार नाही करायचा, जास्त अनालिसिस नाही करायचं, आधीच नाटक लिहून ठेवायचं आधीच, आणि मग म्हणायचं नाही आता हेच करायचं, असं नाही करायचं, त्याला मोल्ड होऊ द्यावं.
हं.
कारण जेव्हा अक्षा राहुल करतो आणि जेव्हा अक्षा प्रफुल करतो, डिफरंट गोष्टी बाहेर निघतात आणि त्यात मजा करतात.
हो, हो, हो. हं,
मग अक्षासारखीच मी त्याची प्रोसेस घेतो. असं मग हेच करायचंय असं अजिबात नाही, मी सांगेल तेच करायचं असं अजिबात नाही, तू करून बघ, मला नाही आवडलं तर मी सांगेल तुला.
हं,
उलट मला खरं सांगतो, मग नंतर नंतर असं झालं का अरे दिग्दर्शक म्हणून आपण खरंच काही काम करायची एवढी गरज नसते, तुला ना लोकांकडून काढून घ्यायचं असतं फक्त, जर जमत नसेल तर तुला करून दाखवायची गरज असते. आपण काय करू, दिग्दर्शक म्हणून मी एवढा मोठा आहे ना, राहुल तुला हे करायचंय, असं करायचंय, हे लिहिलंय, हेच वाक्य घे. जर तो त्या वाक्याशी कम्फर्टेबल नसेल, माझं नाटक मी लिहिलंय ना म्हणून मला नाटक लिहावंसं वाटतं माहिती का, का कोणता लेखक येऊन म्हणणार नाही मला का नाटकात ते वाक्य असं का लिहिलं, तुला हे वाक्य बरोबर वाटतं ना घेऊन टाक, पण ना तू तू कॅरेक्टर सोडू नकोस, ते जग असं.
हं. Right, right, right. आता ॲक्टर म्हणून तुला काय तुझ्या वीकनेसेस वाटतायत आणि काय तू त्यासाठी केलं किंवा करत आहेस?
मी करत आहे असं म्हणणार नाही, पण खूप जे मी सांगितलं का आधी खूप डिक्शनवरच काम करावं लागलं. गावाकडचं असल्यामुळे गावाकडचं डिक्शन खूप होतं की अरे तसं बोलणं होतं माझं, आणि फोकस तो असल्यामुळे ना मला खूप वेळ लागला मला या गोष्टीकडे यायला.
हं.
कॅरेक्टर म्हणशील तर माझी विकनेस सगळ्यात जास्त म्हणजे मला लहेजे पकडता येत नाहीत. कोल्हापूरचा लहेजा पकड, सोलापूरचा पकड, असे लहेजे मला पकडता येत नाहीत.
अच्छा.
मला वेगळे ॲक्सेंट वापरता येत नाहीत. मी त्याच्यावर काम करतोय कारण कोल्हापूरच्या मुलांशी बोलायचं वगैरे, मग ते जसं फोर्स लावतील त्या शब्दावर तसं फोर्स द्यायचा, किंवा संकेत वणगेला भेटायचं, मग तो बोलतो की आमच्या इथे का नाही असं काहीतरी पकडायचं, मग ते थोडंसं
हं. हां.
तो भारी बोलतो म्हणजे त्याचं मला एवढं कॉपी नाही करता येणार. पण अशा गोष्टी मी त्याच्याकडे जरा कल ठेवलेला आहे. ती विकनेस आहे माझी की मला ना लहेजे पकडता येत नाही.
तू गणेश वसावेच्या संहितेमध्ये ती अहिराणी भाषेमध्ये होती. तर त्याबद्दल तुझा काय अनुभव होता? कारण ती भाषा वेगळी होती मुळात.
तुला माहितीये ना, मी ते नाटक केलं, सगळ्यांनी चांगले लहेजे पकडले होते.
हो, हो.
नाटक संपल्यावर बोळे सर म्हणाले, शेवटचं वाक्य ज्याने घेतलंय ना ते मराठीमध्ये घेतलेलं आहे.
तिथेच खचलो. म्हटलं अरे यार, आपण चांगला लहेजा पकडण्याचा खूप प्रयत्न केला.
पकडणं म्हणजे काय? म्हणजे काय प्रोसेस करतो?
हां.
तुला ती भाषा दिली, अहिराणी हा टेक्स्ट दिला तुला, तर काय तुझे काय प्रयत्न असतात?
हं. आपण ना पात्राच्या फोर्सबद्दल बोलू. पात्राचा एक फोर्स असतो बोलण्याचा. काही पात्र असं मंद बोलतात, काही पात्र फोर्सफुली बोलतात, काही पात्र हे स्ट्रेस देऊन बोलतात. तर ना तसं भाषेमधले काही लहेजामधले काही स्ट्रेस असतात.
हं, हं.
आपण स्ट्रेस देऊन बोलतो, काही गोष्टींवर स्ट्रेस देतो, कुठेतरी लयीत बोलतो. कोकणातले लोक नाही का गात असं सारखं बोलतात. वीकनेस दुसरी म्हणजे मला माझ्या नाटकात काम करायला भीती वाटते. का माझं दिग्दर्शन स्वतः लिहिलेलं आहे, दुसरं कोणीतरी दिग्दर्शन करावं, तिथे मी काम करेल.
स्वतः लिहिलंय, स्वतः डिरेक्ट केलंय.
तू मला सांग का तुला काय हवंय, तू तुझी थीम लाईन ठरव, त्या हिशोबाने मी करतो असं.
हं, हं. हं. आणि
हां, आणि पात्रावर काम करताना मला एक गोष्ट चांगली जाणवते का आता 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 मला या गोष्टी कळत आहेत. ऍक्टिंग वाईज गोष्टी म्हणशील तर ना, आधी जे मगाशी बोललो की 90% परफॉर्मन्स हा ठरवून जायचा, तर मला परफॉर्मन्स 90% ठरवून जायचं, म्हणजे हे रिॲक्ट होणार, असं करणार, हे फोर्सफुली घेणार, असं वाक्य घेणार वगैरे, ते ठरवून जायचं.
हं.
नंतर मी तुला म्हणालो की मी इन the moment राहायला शिकलो. का जरूर नाही का मी ते वाक्य जर वरच्या पट्टीत घेतो तर तिथेच यायला पाहिजे, त्याचं वेगळी काहीतरी पॉसिबिलिटी सापडत असते ना, ती सापडावी आणि ती प्रयोगात सापडली तरी चालेल, ह्या मताचा आहे मी.
हं.
आणि कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड, आपली बॉडी लँग्वेज ना कधी कधी अनकम्फर्टेबल असते, की मी ना खूप कम्फर्ट झोन मधले वाक्य बोलतोय आणि बॉडी लँग्वेज वेगळी रिॲक्ट होत असते.
हो, हो,
आणि ना हे मला कळत नव्हतं आधी. खूप लोक म्हणतात का ऑब्झर्वेशन करा, ऍक्टिंग म्हणजे ऑब्झर्वेशन, बॉडी लँग्वेज पकडा, बॉडी लँग्वेज काय पात्राची, मास्तर असा चालेल का, मास्तर कसा चालेल वगैरे. तर ना मग ते मला कळायचंच नाही बॉडी लँग्वेज म्हणजे काय.
हो,
आणि आता आता हे कळतंय की ना तुझ्या मनामध्ये तुझा एक आशय असतो. मी काहीतरी बोलतोय आणि काहीतरी आशय, माझ्या भावना चालू आहेत मागे, त्या भावनां स्वरूपात तुझी बॉडी लँग्वेज वर्क करत असते.
हो.
आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ना, एकदा एक मी सीन पाहिला आणि त्या सीन बद्दल एकाला म्हटलं, अरे हा असा का रिॲक्ट करतोय, याची बॉडी लँग्वेज वेगळी रिॲक्ट करते. तर मला तो म्हणला की तू थांब, आता मी तर नाव सांगत नाही, तो म्हणला की तू थांब फक्त पुढचा सीन बघ. पुढचा सीन बघितला मी, तेव्हा मला कळलं की तो तिथे अशी बॉडी लँग्वेज का करत होता. तिथे मला ती गोष्ट मिळाली की अरे याने किती अभ्यास केलेला ऍक्टिंगचा. बॉडी लँग्वेज म्हणजे तुमच्या आतमध्ये, तुमच्या अंतर्मनामध्ये, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये.
ते उदाहरण काय होतं? उदाहरण काय होतं? म्हणजे आपल्या ऑडियन्सलाही कळेल की नक्की.
पानसिंग तोमरमध्ये सीन होता एक, आणि त्या इरफान असा का रिॲक्ट करतो, असा का हसतो या सीनला. तो सीन होता आता ते बायकोला बोलतो का तो एक ना दिन सबको जाना है ना, तो बघतो ना असं हसतो का, असं तो सीन होता. त्याच्या अगोदरचा सीन होता का तो त्या मास्तरशी, त्याच्या मास्तरशी कोचशी भांडून आलेला असतो.
हं.
तर का भांडला तो, आणि मी त्याला विचार का भांडला तो, कळेल म्हणा थांब जरा. कारण त्याची आता एवढी तंतरली आहे, एवढ्या गोष्टी संपल्या त्याच्या आयुष्यातल्या, आणि तो आता एक्झॉस्ट झालाय, बास आता खूप झालेलं आहे. आणि त्यानंतर तो बायकोला भेटतोय, तो बोलतो का पंडितला भेटून काय होणार नाही.
मला ते एक इंटरेस्टिंग वाटलं. आणि दुसरी गोष्ट सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंडबद्दल बोलतोय की भावना सबकॉन्शियस माइंडमध्ये असतात. तू जे फील करशील ना ते येतं.